विठ्ठल
हॅलो हॅलो, कृपया स्टेजवरती कोणी गर्दी करू नका. आपल्या शेतकरी कामगार पक्षाच्या महिला प्रदेश अध्यक्षा गोरगरिबांच्या कैवारी मन्याडच्या रणरागिणी आम्हा सर्वांच्या मार्गदर्शिका भावी आमदार सामाजिक कार्यकर्त्या सौभाग्यवती आशाताई श्यामसुंदर शिंदे यांच्या वतीने आजच्या कीर्तनकार श्री शिवलीलाताई पाटील यांचा सत्कार या ठिकाणी आशाताईंच्या हस्ते होत आहे. कृपया स्टेजवरती कोणीही येऊ नका, सर्वांना विनंती आहे, स्टेजवरती कोणी गर्दी करू नका. आजच्या कीर्तनकार महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध असणाऱ्या शिवलीलाताई पाटील यांचा सत्कार शेतकरी कामगार पक्षाच्या महिला प्रदेश अध्यक्षा गोरगरिबांच्या कैवारी मन्याडच्या रणरागिणी आम्हा सर्वांच्या मार्गदर्शिका भावी आमदार सामाजिक कार्यकर्त्या सौभाग्यवती आशाताई श्यामसुंदर शिंदे यांच्या वतीने या ठिकाणी सत्कार होत आहे.
विठोबा रखुमाई.
स्टेजवर व्यतिरिक्त लोकांनी कोणीही येऊ नये, सर्वांना विनंती आहे, कृपया स्टेजवरती गर्दी करू नका. या आज शेतकरी कामगार पक्षाच्या शिंदे परिवार सोडून कृपया स्टेजवरती कोणीही येऊ नका, स्टेजवरती गर्दी करू नका. सर्वांना हात जोडून विनंती आहे. आपले जीवाचे सर्व कार्यकर्ते यांना सुद्धा विनंती आहे, कृपया आपण स्टेजवरती गर्दी करू नका.
समोरचे बसून घ्या फक्त, समोर असलेले दादा बसून घ्या. व्यासपीठासमोर गर्दी करू नका आणि बोलू नका. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
पण अखंडितपणे जे शाश्वत सत्य आहे नामदेवराय सांगतात ते सत्य आम्हाला कळावं. बाकी जी शास्त्रींची अवस्था झाली, जी उंबाजी बुवांची अवस्था झाली, जी चांगदेवांची अवस्था झाली, जी रावणांची अवस्था झाली, असं ज्ञानी मला घडायचं नाहीये. माझ्यासाठी ज्ञानोबा, तुकोबा, जनाई, मुक्ताई यांचा आदर्श घेत अहंकाराचा वारा न लागो राजसा माझ्या विष्णुदास भाविकासी. बरं, यातलं काहीच नाही जमलं, कदाचित नाही सुटला.
अहंकार, कदाचित नाही कळली बाधा तर करावं तरी काय? नामदेवराय म्हणले काही हरकत नाही, जामुखी निदान. निदान म्हणजे कमीत कमी, कमीत कमी मिनिमम पेक्षा मिनिमम. मला देवाचं नाव जरी घेता आलं तरी फार आहे, तेवढं जरी करता आलं, मला जगाच्या मालकाला माय जरी मानता आलं तरी बास आहे. नाही माळकरी झालो, नाही कपाळाला बुक्का लावता आला, नाही संकीर्तन करता आलं, नाही भजन करता आलं, कमीत कमी मुखात त्याचं नाव आहे ना. म्हणून जुनी माणसं लेकराचं नाव देवाच्या नावावर ठेवायची. बोलू नका व्यासपीठाच्या उजव्या बाजूची माणसं, बोलू नका,
हॅलो हॅलो,
बोलू नका.
कृपया आपण शांतता बाळगायची.
मग अखंडितपणे जर तूच शाश्वत सत्य आहेस तर मला तुझं नामचिंतन मुखात असावं एवढाच अट्टाहास आहे, कारण वगैरे मला काही नाही आहे. तुझं मुखात देवाचं नाव आलंय, तुझं नाव मुखात घेता आलंय, हेच फार मोठं प्रारब्ध आहे. मी सुरुवातीलाच म्हटलं तुम्हाला, देवाचं नाव कुठल्याही काळावेळाशिवाय घेता येत. म्हणून अखंडितपणे हा कीर्तन सोहळा आज अशा त्यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्त हे संकीर्तन या कन्नडकरांनी उभं केलं. मी सुरुवातीलाच म्हटलं, कीर्तन कुठल्या कारणास्तव आहे याच्यापेक्षा कीर्तन हे फार महत्त्वाचं आहे. आणि सुरुवात छोटी असली तरी काही हरकत नाही, फक्त सत्य असावी. अटल बिहारी वाजपेयींची सुंदर कविता ज्यामध्ये दृष्टांत आहे. एका जंगलाला आग लागलेली असते, हत्तीचे घोडे लांडगे सगळे पळून जातात. छोटूशी चिमणी चोचीमध्ये पाणी घेऊन जंगलाची आग विझवायला निघते. लोक हसतात, अक्कल का म्हणतात तुला, एवढूच जीव तुझा, तुझ्या चोचीतल्या पाण्यानं जंगलाची आग विझणार आहे का? तुम्ही काही केलं तरी सुरुवातीलाच म्हटलं लोक बोलणारच आहे. आता एवढा जरी सुंदर संकीर्तन सोहळा केला तरी अख्खं गाव किंवा बसलेले अख्खीच लोक चांगलं म्हणतील असं नाही. त्यातले दोन चार तरी इथून खाऊन जाता जाता म्हणणार त्याचं काय असतंय, हे इलेक्शन जवळ आलंय, पैशाचा होता आलाय, कुठेतरी खर्चायचंच. लोक आहेत ते, लोक बोलणारच आहे. पण याचं फळ तुम्हाला देव देणार आहे लोकांच्या माध्यमातून. म्हणून ज्याला कळतंय त्यांना समजून घ्यायचा प्रयत्न करावा. चिमणी म्हणली खरं आहे दादा तुझं, नाही दादा खरंच आहे तुझं, माझ्या चोचीतल्या पाण्याने जंगलाची आग विझणार नाही, पण जेव्हा जंगलाचा इतिहास लिहिला जाईल तेव्हा माझं नाव आग लावणाऱ्यात नाही, आग विझवणाऱ्यात असेल, हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. माझं कर्म जर सत्य आहे तर मी जगाला माहीत नाही, जगाचा मालक मला फळ देणार हा माझा विश्वास आहे. त्याच्यामुळे लोक काही हरकत नाही, पण लोकांनाही कळावं, कल्पनेत न अडकता सत्य स्वीकारावं, नामचिंतनाचा अधिकार स्वीकारावा. म्हणून गेल्या वर्षी, गतवर्षी सुद्धा मला आशाताईंनी कॉल केला होता, याच वर्षी कीर्तन केलंय असं नाहीये.